करमाळा पोलीस ठाण्याच्या पथकानं खून प्रकरणातील आरोपीला अवघ्या बारा तासात जेरबंद करण्याची यशस्वी कामगिरी केली आहे.
दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास करमाळा तालुक्यातील मौजे अर्जुननगर येथील राजेंद्र गोपीनाथ घाडगे यांच्या शेतात सामायिक बांधावरील झाड उत्तरेश्वर लहू रोकडे यांच्या जे सी बीच्या साहाय्यानं तोडण्याचं काम चालू होतं. तेव्हा तात्याबा बाबूराव रोकडे आणि नागनाथ उर्फ नागेश बाबूराव रोकडे यांना सतीश भुजंग रोकडे यांचे वडील भुजंग सावळा रोकडे वय पासष्ट यांनी झाडाच्या फांद्या वारीमध्ये टाकू नका असं सांगितलं असता सामायिक बांधाच्या वादाचा राग मनात धरून तात्याबा बाबूराव रोकडे आणि नागनाथ बाबूराव रोकडे यांनी भुजंग सावळा रोकडे यांचा चाकून भोसकून खून केल्याची माहिती मिळाल्यानं उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने यांनी घटनास्थळी भेट देऊन आरोपींचा शोध घेण्यासाठी पथक रवाना केलं. दोन्ही आरोपींना पथकानं तात्काळ जेरबंद केलं. याबाबत करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पोपट टिळेकर हे करत आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक पोपट टिळेकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप बनकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Vishwas Shingare, police head constable Vilas Bharate, Naik Navare Lohar, Anil Ubale, police Naik Chaudhari, Manish Pawar, Vaibhav Thengil, police constable Ramgude, Taufiq Kazi, Dnyaneshwar Ghongade, Somnath Jagtap, Yogesh Yewale, Raviraj Gatkul, Milind Dahihande, Amol Randil यांनी बजावली.